नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण एक महाराष्ट्रातील लोकप्रिय डिश बनवणार आहोत, ती म्हणजे अळूवडी. चवीला कुरकुरीत, आंबट गोड तिखट अशी लागणारी ही अळूवडी आहे. चला तर मग पाहूयात ही पारंपरिक रेसिपी घरच्या घरी कशी बनवायची. सर्वात आधी इकडे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एक लहान वाटी बडीशोप, एक लहान वाटी धने आणि एक लहान आलं घेतलं आहे. हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून त्यांचं वाटण तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात एकदम व्यवस्थित बारीक वाटण आपलं तयार झालं आहे. आता आपण बॅटर तयार करून घेऊयात. इकडे मी 2 मोठ्या वाट्या चण्याचं पीठ आणि एक लहान वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यात आपण तयार केलेलं वाटण टाकून घेणार आहोत. त्यानंतर 2 ते 3 चमचे मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला, एक मोठी वाटी तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकूया. यानंतर एक लहान वाटी गूळ बारीक करून तो टाकूयात. इकडे मी 10 मिनिटांआधी एक लहान वाटी चिंच भिजत घातलं होतं. आता आपण त्याचं पाणी ते टाकून घेणार आहोत त्यामध्ये, ज्यामुळे आपल्या वडीला एक आंबट अशी चव येईल. या सर्व गोष्टी टाकून झाल्यानंतर सर्वात आधी आपण ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पाण्याची आवश्यकता लागेल तसतसे पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर हे खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. तुम्ही बघू शकतात आपलं बॅटर रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्ट देखील नाही मिळत आणि जास्त पातळ देखील नाही मिळत. आता आपल्याला सर्वात आधी अळूची पानं ही व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपण इकडे त्याची देठ आणि त्यातील जाड शिरा हे सुरीने व्यवस्थित कट करून घेणार आहोत. नंतर आपण त्या लाटण्याने थोड्या लाटून घेऊयात, जेणेकरून शिऱ्या दाबल्या जातील. आता इकडे एक पान घेऊयात. पान घेतल्यानंतर आपण तयार केलेलं बॅटर हे त्या पानावर सर्वीकडे व्यवस्थित हाताने लावून घेणार आहोत. पहिल्या पानाला व्यवस्थित बॅटर लावून झाल्यानंतर आपण त्यावरती दुसरं पान ठेवून त्याला देखील सेम त्याच पद्धतीने बॅटर लावून घेणार आहोत. अशा प्रकारे 3 पानांची लेयर्स तयार करून घेणार आहोत. आता चारी बाजूने व्यवस्थित फोल्ड करून रोल बनवून घेणार आहोत. रोल झाल्यावर त्यावर पुन्हा बॅटर लावून तो जाळीच्या भांड्यात ठेवायचा आहे.
तुम्ही बघू शकतात आपला इकडे पहिला एक रोल तयार झालेला आहे. त्याला वरून व्यवस्थित पुन्हा एकदा बॅटर लावून घेणार आहोत. आता त्याला जाळीच्या प्लेटमध्ये ठेवणार आहोत. आधी जाळीच्या प्लेटला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. अशा प्रकारे इकडे मी 3-3 पानांचे लेअर करून रोल तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात आपले रोल्स तयार झालेले आहेत. आता आपण त्यांना व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी पाणी गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये ती प्लेट ठेवून ह्या अळूवडी आपण 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. तुम्ही मध्ये एकदा सुरीने तपासू शकतात. सुरीला पीठ लागलं नाही तर वड्या तयार झाल्या आहेत. जर अजून थोडं कच्चं वाटलं तर 3 ते 4 मिनिटांसाठी जास्त वाफवून घ्या. इकडे आपल्या वड्या वाफवून तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही त्यांना कापू शकतात. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसत आहेत. त्यांचे तुकडे न पडता त्या व्यवस्थित कापल्या देखील जात आहेत. अशा प्रकारे मी सर्व वड्या व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत. आता मी यांना डीप फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी इकडे मी एका कढईत आधीच तेल गरम करून घेतले. आता मी त्यामध्ये एक एक वडी टाकून व्यवस्थित त्यांना फ्राय करून घेणार आहे. तुम्ही या वड्या डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय देखील करू शकतात. वड्यांचा रंग सोनेरी आणि त्या कुरकुरीत दिसायला लागल्या की एका प्लेटमध्ये त्या काढून घ्या. पहा मंडळी, आपली अळूवडी किती छान, कुरकुरीत आणि स्वादिष्ट तयार झाली आहे. मी तुम्हा सगळ्यांना सांगते, ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा. बनवायला अगदी सोपी आहे. वरण भाताचा बेत असताना किंवा चहा नाश्त्यासोबत ही अळूवडी नक्की करून बघा. सर्वांना आवडणारी अशी ही खास रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.